मिरजेत हिंदू मुस्लिम भाविकांच्या अलोट गर्दीत मीरासाहेब व बारा इमाम दर्ग्याच्या पंजाची पहिली भेट संपन्न हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक ठरलेल्या मोहरम सणाला मिरज येथे मोठ्या भक्तिभावात प्रारंभ झाला यानिमित्त आज मीरासाहेब दर्गा व बारा इमाम दर्ग्याची पंजाची पहिली भेट हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली संपूर्ण महाराष्ट्रात मिरज येथील मोहरम सणाला एक वेगळीच ओळख असून या विशेष सोहळ्यासाठी महाराष्ट्र तसेच कर्नाटकातून हजारोंच्या संख्येने भाविक मिरजमध्ये येतात आज पहिल्या भेटीसाठी मीरासाहेब दर्ग्यातील पंजे बैलगाडीतून पारंपरिक नगारे ढोल ताशांच्या गजरात बारा इमाम दर्ग्याकडे रवाना झाले या मिरवणुकीत शेकडो हिंदू भाविक पताका खांद्यावर घेऊन सहभागी झाले होते पोलीस निरीक्षकांच्या नेतृत्वाखाली मिरजोर पोलिसांनी ने चोख बंदोबस्त तैनात केला होता पंजाची भेट संपल्यानंतर ते आपापल्या दर्ग्यात पुन्हा प्रतिष्ठापित करण्यात आले पुढील तीन भेटी या नियोजित असून शेवटच्या दिवशी सरबत वाटप करून मोहरन संगनाची सांगता होईल अशी माहिती मीरासाहेब दर्गा खादिम जमातचे अजगर शरीक मसलत यांनी दिलीबाद हजरत खाजा शबना मिराज साहेबांची पंजाय आणि बाराबा पंचायची भेट या ठिकाणी संपन्न झाली असून या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित घेऊन ही पंचायत भेट झालेली आहे परत उद्या संध्याकाळी साडेसात वाजता मिरासाहेब पटांगणामध्ये दुसरी भेट होणार आहे तसेच तिसरी भेट पाच तारखेला पाच ते साडेसहा वाजता मिरासाहेबांच्या पटांगणामध्ये होणार असून शनिवार तारीख पाच रोजी रात्री साडेनऊ वाजता दर्गा पटांगणामध्ये आलावा बरोबर साडेनऊ वाजता चालू होणार आहे तरी सर्व भाविकांनी या वेळेला सुद्धा उपस्थित राहावं असं दर्गा खातीच्या मागतर्फे आवाहन करतो तसेच शेवटची चौथी भेट सात तारखेला पहाटे साडेसहा वाजता बाराम दर्ग्यामध्ये संपन्न होणार आहे आणि दिवसभर शरबतच्या गाड्या आणि पंजाची मिरवणूक येणार आहे आणि शरबतच्या गाड्यावाल्यांना माझी विनंती आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी दरगा खातीन जमातल्या डॉल्वी व असच गाण्यावर बंदी घातलेली आहे फिल्मी गाण्यावर बंदी घातलेली आहे तर कुणीही आपल्या डॉल्वीवर डॉल्बी किंवा अश्लीच गाणी लावू नये फक्त फक्त स्पीकर लावून कवाली लावून यावे असे दरगा खातीन जमात करता आवाहन करतो जर कोणी शेरबतच्या गाडीवर डॉल्वी लावला किंवा फिल्मी गाण्या लावले तर त्याला गादीन जमात विरोध करणार असून त्याची शेरबतची गाडी मिरवणुकीमध्ये सहभाग घेता येणार नाही याची दक्षता सर्वांनी यावी आजची पहिली भेट हे जरासाहेब पंजा आणि बाराबाम पंजाची उत्साह आणि आनंदात साजरी झाली असून ज्यावेळेला वेळेला हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम भाविक एकत्रित आले होते